काय प्रकार घडलं आहे काय नाही हॉटेलवर जेव्हा आलेलं वेगळं होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मग मी असा काचातून फोटो द्यायला गेले गे की त्यांनी काच पॅक केली आणि यात पॅक केली त्यांनी लगेच गिअर टाकले एकशे चाळीस स्पीडनं प गाडी पळवून नेली मला तिथं बुकी घातली आणि परेशाला ती म्हणायची मारायचे देशात नाही ह्याला मारून टाकून म्हणायचे याच्या हात जवर फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत ती ड्रायव्हर म्हणला याला जामकेड बस नाही तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घरला सहा वाजता साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही ना ना। पंधरा दिवसात दुसरी घटना आहे मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल ले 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 जे आपला वडगावचा त्याच्यावर फिटून दिलेला आहे मला जेवण हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो कारण सगळ्यांना नाराज येत ना सगळे फोटो मागतात म्हणून आपल्या फोटो फोटून त्यात एक जणांना तवा मला सोडून दिलेला किती जाण काय प्रकार प्रकार काय होता म्हणजे काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही फुटू द्या म्हणजे म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला दे गेल्यावर मला उचलून त्यांनी मारायचे म्हणायचे ना खालास करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबाच नेल तर ने मला त्यात करून कसे पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय होई आता ती माग थांबलेली ती काय करणार कुठं द्यायला लागलो म्हणल्यावर काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पडणं पडल्यावर तर काय पाळणार आहेत का थोडी माग काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई करायला मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात नोंदा होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात टाटी म्हणून भरपूर ला आम्हाला म्हणजे काय काही धंदाच करून असं त्यांचा हिशेब झालेला आम्हाला गाडी पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे हो मारले का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होत की आम्हाला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचा जाम केलं नेतो पाच व्यक्ती होती ती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्राम चे चारशे फॉलोअर झाले आणि अशी घटना काय होत आता असे म्हणजे आता सपोर्ट देणारा आहे महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब आहे त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं वेगळं झालं पोनवर धमकी देत तिथे थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे महाराज हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराज हिशेबानं उचलून नेले ना मला अडकून का तज्ञ नाही समजे कोणता हिशोब आता दरवाजा अडकून दरवाजा मध्ये अडकून नाही रे काय इवन आहेत की माझ्या हाताला की हात घुसलेत नाही तिथं पायाला घासले जेव्हा इकडून नाही हे आमटा फुटला माझा मी पण चप्पूर सुट्टी नाही नाही तर आज पाय बी राहिली नसते माझी काय मागणी आहे प्रशासन पर एकच मागणी घ्यायला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे ना भारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता ग का, काय तिथं ना आम्हाला म्हणजे जाऊ पण आम्ही सिविलला आलो इथं इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललं आम्हाला खास गेलं इलाज करायचं तिकडंच चाललं आम्ही जाताना बंद हा हॉटेल बंद हॉटेल बंद करू मुख्य माणूस तर चितावरण मला आता मला सांग नोकर काय करणार मालकाला मारायला आज भेलेला आहे त्या लवकर थोडी करणार आज सगळे म्हणजे घरदार बिहुण आहे आमचं टोळ मारून जाते ना ह्याचं हेच नाही पश्चात कारण माझी माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडं आल्यानंतर हे तिथं ट्रॉफिक व्हायला लागली कुणा जीवाला धोका होऊन तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या पटनात आणणार पण इथं माझ्या जीवावर उठले झाला काय मग पुढं काय पुड़ो करना रहता आता मला पाहिजे पाहिजे दिल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा